नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. खूप दिवसांपासून एक कविता मनात रेंगाळतीये. कवितेचं शीर्षक आहे बोल बये बोल. कवयित्री आहेत योगिनी राऊळ. त्यांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न मी केला, पण त्यांच्यापर्यंत मला पोचता आलं नाही. त्यामुळे परवानगी विना कवितेचं वाचन करतीये, त्याबद्दल मनापासून दिलगिरी. कवितेचं शीर्षक आहे बोल बये बोल. एखाद्या राजकीय व्यक्तिमत्वाकडं कोणताही राजकीय अभिनिवेश न बघता व्यक्ती, माणूस आणि स्त्री म्हणून आपण कसं पाहिलं पाहिजे या संदर्भात भाष्य करणारी ही सुरेख कविता. कवितेचं शीर्षक बोल बये बोल. कवयित्री योगिनी राऊळ. नवऱ्याच्या मारेकऱ्याला माफ करून तू दाखवलंस आम्हाला प्रात्यक्षिक येशूच्या करुणेचं. नवऱ्याच्या मारेकऱ्याला माफ करून तू दाखवलंस प्रात्यक्षिक आम्हाला येशूच्या करुणेचं. आपल्या तोंडापर्यंत आलेला घास दुसऱ्याच्या तोंडात जाताना सुद्धा तू राहिलीस शांत. ढळू दिला नाहीस स्वतःचा तोल माहेरच्या माणसांसमोर. सासूच्या नखाची सर नाही हिला असं बिनदिक्कत म्हणणाऱ्यांदेखत तू नेसत राहिलीस सासूच्या साड्या त्याच शालीनतेनं. लोकांना देत राहिलीस हात उंचावून कुलीन विश्वास. तुझ्या उच्चारांची चेष्टा करणाऱ्यांकडे तू केलास कानाडोळा आणि आम्हाला शिकवत राहिलीस आमच्याच राष्ट्रपित्याची सहनशीलता. आमच्या पोरांना विदेशाची स्वप्न पडत असताना तू मात्र अंगीकारलं स्वदेशीचं वाण कोणताही गाजावाजा न करता. स्वतःच्या मुलांच्या बऱ्या वाईट गुणांसकट तू पेललास तुला मिळालेला लोकप्रिय वारसा तुझ्या कुवतीप्रमाणे. आम्ही मात्र नुसतेच गोऱ्या कातडीचे बाजारू गोडवे गाणारे. मुलगी सासरी आली की तिथलीच होऊन जाते अशा मतलबी थापा मारणारे. पोटच्या मुलींना जगण्याचाही हक्क नाकारणारे. आमचेच दात आमच्याच घशात जात असतानाही तुला परकी ठरवणारे. बयो, का राहतेस इथं अजून चिवटपणाने? का ठेवतेस आमच्याकडून आपलेपणाची आशा? की झाकू पाहतेस न बोलता तुझ्या मातृभूमीचा उणेपणा? बुजवू पाहतेस तिथल्या संस्कृतीची छिद्र? बोल बये, कधीतरी तुझं स्वतःचं म्हणून काहीतरी बोल.
देशाच्या घराण्याच्या चालीरीती मोडून साधं बाई माणूस म्हणून तरी बोल. असंख्य एकट्या बायांना या खंडप्राय देशाच्या छाताडावर पाय रोवून उभं राहण्याची हिंमत मिळेल असं काहीतरी बोल. बोल बये बोल. हा देश तुझाच आहे, तर मग एकदा मनाचा तळ उपसून माहेरवाशिणीसारखी भडाभडा बोल. बोल बये बोल. बोल बये बोल. कवयित्री योगिनी राऊळ यांची ही कविता. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि अर्थातच पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.